मित्रांनो नमस्कार. भुईमुंग पिकामध्ये शेंगांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला एक फवारणी करायची आहे आणि थोडी एक काळजी घ्यायची आहे. यावर्षी भुईमुंग पिकाचे क्षेत्र वाढले आणि भुईमुंग पिकाचं एकरी उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला शेंगा जेवढ्या जास्त तेवढं उत्पादन जास्त, परंतु शेंगा जास्त लागण्यासाठी आपल्याला काय फवारणी करावं आणि काय काळजी घ्यावी याची थोडक्यात माहिती येत्या 2-3 मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, भुईमुंग पिकामध्ये सगळं उत्पन्न असतं शेंगावर अवलंबून. आता फुलोरा अवस्था सुरू झाल्यानंतर खाली मुळांवर शेंगा पकडायला सुरुवात होतो. आता शेंगा पकडत असताना आपल्याला आपली जमीन ही कशी आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जमीन जर भुसभुशीत असेल तर आपल्या मुळांना किंवा भुईमुगाच्या मुळांना तेथे जास्त घाट्या लागण्यासाठी मदत होईल. घाट्या म्हणजेच शेंगा लागण्यामध्ये तेथे मदत होईल. त्याचप्रमाणे पाण्याचं नियोजन, फुलोरा अवस्था सुरू असताना वापसा कंडिशनमध्ये आपल्याला पाणी द्यावं लागेल. पाणी जर जास्त झालं, मुळांपाशी जर पाणी साचून राहिलं तर तेथे घाट्या म्हणजेच तुमची जे आपण दाणे म्हणू किंवा त्याला शेंगा म्हणू तर ह्या कमी प्रमाणामध्ये पकडेल. तर तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन हे योग्य ठेवावं लागेल. आता फवारणीमध्ये आपल्याला काय वापरावं लागेल तर याच्यामध्ये तुम्ही एक चांगलं प्रकारचं बायोस्टिम्युलंट वापरू शकता. आता बायोस्टिम्युलंट म्हणजेच जसं की झकास गोल्ड आहे, झकास आहे, फंटॅक प्लस आहे किंवा तुम्ही अजून भरपूर साऱ्या कंपन्यांचे बायोस्टिम्युलंट आहे. मी जास्त नाव यासाठी घेत नाही की उगाच कंपनीचं प्रमोशन म्हणता येईल, तर हे नको व्हायला. तर त्यामुळे तुम्ही बायोस्टिम्युलंट चांगल्या कंपनीचं तुम्ही वापरू शकता फुलोरा अवस्थेमध्ये आपला भुईमुंग असल्यानंतर. याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशकामध्ये ॲमिस्टर टॉप वापरू शकता, नेटिओ वापरू शकता, कस्टोडिया वापरू शकता. भरपूर सारे महाग महाग बुरशीनाशक आहेत, कोणतेही वापरा, हलके वापरा, काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु बुरशीनाशक नक्की घ्या. सांगत असलेली माहिती भुईमुंगाला जास्तीत जास्त शेंगा वाढीसाठी ही होती, परंतु तुमच्या भुईमुंगाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बेसल डोसमध्ये ह्युमिक ॲसिडचा जर चांगला उपयोग केला असेल, 10 किलो जे मी सांगितलं होतं ते जर टाकलेलं असेल तर मुळ्या वाढेल, मुळ्या जास्त तेवढ्या घाट्या किंवा शेंगा जास्त. सगळं नियोजन असतं जमिनीवर, पाण्यावर, फवारणीवर. तर अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांनी भुईमुगाची यावर्षी पेरणी केली असेल तर त्यांनी नक्कीच मी सांगितलेली माहिती ऐकून नियोजन करा, जबरदस्त उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. कीटकनाशकामध्ये एखादी कोणतंही तुम्ही टाकू शकता, काहीही हरकत नाही. आता तुमच्या भागामध्ये तुमच्यापाशी उपलब्ध जर असेल जुन्या पिकाचं कीटकनाशक ते टाकू शकता किंवा नवीन जर घ्यायचं असेल तर क्लोरोसायफर घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ॲम्प्लिगो घेऊ शकता, कोराजन वापरू शकता, काहीच हरकत नाही. परंतु क्लोरोप्लस सायफर घेत असताना तुम्हाला याच्यामध्ये इमामेक्टिन हे प्लस करावं लागेल.
तर अशा प्रकारे तुमच्या भुईमुगावर शेंगा वाढण्यासाठी थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही हा व्हिडिओ आपल्यापाशी असलेल्या 5 ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.